मित्रांनो, तर आज आपण करणार आहोत लिंबाचं लोणचं. घरी केलेल्या लोणच्याची सर विकतच्या लोणच्याला येत नसते. अंशूची आजी आज लिंबाचं लोणचं करणार आहे. आधी आपण हे लिंब असे धुवून घेतले, हे वाळवून घेतले. त्यानंतर आपण त्याच्या फोडी करून घेतल्या आणि या फोडीमधली प्रत्येक बी काढून टाकायची. याच्यामध्ये ही जी बी असते ना, एक सुद्धा बी ठेवायची नाही. ह्या सगळ्या बिया काढून घ्यायच्या. त्यानंतर हे जे पूर्ण फोडी आहेत मिक्सरमध्ये टाकायच्या आणि बारीक अशी पेस्ट तयार होते. त्याच्यानंतर आपण ते कढईत काढून घेतलेली आहे. आता त्याच्यामध्ये बघा, अंशूची आजी जी आहे ही तिनं हळद टाकलेली आहे. हळदीनं छान रंग येतो. घरची हळद आहे आमच्या शेतातली. तिखट टाकलेलं आहे.
3 चमचे.
मग काय टाकलं आजी? हां, मग तिने टाकलेला आहे मेथ्याचा भुरका. मेथ्याचा भुरका खूप टाकायचा नाही, नाहीतर कडवट लागते. मीठ चवीपुरतं टाकायचं, थोडं जास्त टाकायचं, म्हणजे लोणचं खराब होत नसते. 1 ते 1.5 वर्ष हे लोणचं टिकतं. त्याच्यानंतर ते लिंबाचं आहे ना, आणि त्याचे जे साल असतात त्याच्या सगट काढायचं, साल काढायची नाही, ते पण खूप छान लागतात. आता आपण ह्याच्यामध्ये टाकून घेणार आहोत साखर, पण साखरेचं प्रमाण थोडं जास्त टाकायचं, कारण लिंब आंबट असतात ना, त्याच्यामुळं. माझी आई lonche खूप सुंदर करते, खूपच छान. मिरचीचं, लिंबाचं. आणि विशेष म्हणजे आम्ही कधी कोणतं लोणचं विकत आणत नाही. माझी आई सगळे lonche घरी तयार करते. आमच्या अन्नपूर्णा आहेत ह्या, खूप चविष्ट आणि सुंदर lonche करतात. त्यानंतर आपण हे पूर्ण लोणचं असं एकत्र करून घेणार आहे. हे गॅसवर ठेवायच्या आधीच मित्रांनो सगळं नीट एकत्र करून घ्यायचं, म्हणजे तिखट, मीठ, जी मेथ्याची पूड आहे ही सगळी एकत्र, आणि थोडासा चवीपुरता हिंग पण टाकायचा. हिंग चांगला असला पाहिजे, म्हणजे हिंगाचा वास खूप छान लागतो. आणि मग हे चांगलं शिजवून घ्यायचं. सगळे व्हिडिओ बघता, सबस्क्राईब करायचं व्हिडिओला, लाईक पण करायचं आणि शेअर सुद्धा करायचं. हे बघा, आता असं पूर्ण मिक्स झालेलं लोणचं आहे. आता आपण हे गॅसवर शिजवायला ठेवणार आहे. उत्तम लोणचं होतं, घरगुती सुंदर, विकत आणायची गरज नाही.
काय टाकत आहे?
नाही, ते दुसरं लोणचं बनवत आहे आम्ही आता. आता आपण हे लोणचं गॅसवर ठेवणार आहोत. ग्रामीण भागामध्ये सहसा पूर्ण महिला ज्या असतात हे घरीच बनवतात असे छोटे छोटे प्रकार. लायटर कुठे? आपण गॅसवर लोणचं ठेवून घेतलेलं आहे. सुरुवातीला नाही, पण अर्धवट होत होत आलं की हे लोणचं सतत खालेवरे करावं लागतं, म्हणजे ते जळत नाही. खूप सुंदर लोणचं होतं. पूर्ण केल्यानंतर मी तुम्हाला दाखवेलच एकदा.
किती वेळ कर?
साधारण अर्धा ते पाऊण तास पूर्ण शिजू द्यायचं. त्याचा रंग बदलतो, लाल रंग होतो छान मिक्स आपल्या याच्यासारखा, टोमॅटो केचप सारखा छान दिसतो. मित्रांनो, हे लोणचं असं सतत खालीवरे करत राहायचं. गॅस काही फार मोठा ठेवायचा नाही आणि साधारण शिजलं की बंद करून टाकायचं. नाहीतर काय होते माहिती का, हे एकदम घट्ट गोळा होऊन जाते. 15 ते 20 मिनिट मंद आचेवर होऊ द्यायचं आणि मग बंद करायचं. खूप साखरेचा पाक पण नाही होऊ द्यायचा. सगळे जे आपण याच्यामध्ये घातलेले आहेत पदार्थ हे एकजीव नीट होऊ द्यायचे आणि बंद करून द्यायचं, खराब होत नाही. पण एक आहे, काचेच्या बरणीत भरून ठेवायचं थंड झाल्याच्या नंतर आणि ओला चमचा घालायचा नाही. जर तुम्ही कोणत्याही लोणच्यामध्ये ओला चमचा घातला ना तर लोणचं नासून जातं. आणि मेन म्हणजे आपलं घरगुती लोणचं आहे, आपण याच्यामध्ये व्हिनेगर वगैरे काहीही टाकत नाही, त्याच्यामुळं ते जसं असं कृत्रिमरित्या एखादा दीड वर्षभर ते लोणचं टिकतं, खराब होत नाही. असेच नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी ANSH@PR हे आमचं चॅनलचं नाव आहे. सर्च करा, सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. बाय.